विषय करायचा तर टॉपचाच करायचा आणि.
बुंदी घ्या बुंदी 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 घ्या बुंदी. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत आहे. काल आपण दुसऱ्या प्लॉटची लागवड काही पावसामुळे काही कारणास्तव राहून गेली, तर आज सकाळ सकाळी सर्व मंडळी मिळून आपण ती लागवड पूर्ण करून घेतली. त्यानंतर आलो आपल्या पहिल्या प्लॉटमध्ये, नुकतेच त्याला दहा दिवस झाले. तर बाप्पा म्हणत होते की पहिल्या प्लॉटला आता खताचा एक डोस देऊनच टाकावा लागेल. म्हटलं चला देऊनच टाकू. आलो लगेच खत मिक्सिंग करायला. खत वगैरे सर्व बारदानावरती ओतून घेतले, पावड्याने पटापट मिक्स करून घेतले. तुम्हाला खत दाखवले असते कोणकोणते खत मिक्स केले, पण मग काय कॅमेरामॅनच कोणी नव्हता आज, म्हणून ते काय आपल्याला व्हिडिओ काढायला जमलाच नाही. लगेचच बुंदी घेऊन आलो आपल्या पहिल्या प्लॉटमध्ये. बाकी मंडळींनी लगेच बुंदी घेतली आपापल्या बादल्यामध्ये भरून लगेचच बुंदी टाकायला सुरुवात केली. बाकी मंडळी बुंदीवाल्याच्या पाठीमागे मसाले भात वाढण्यासाठी ठेवले. त्यामध्ये मी आणि रिया मॅडम आणि चिवताई होतो. बुंदी म्हणजे सर्व खतं एकत्रित करून मिक्स केलेले खत होते. तसेच आपल्या लग्नामध्ये वेगवेगळ्या रंगाची बुंदी असते, त्याच प्रकारची होय बुंदी ही आम्ही अशा प्रकारे सर्व पाहुण्यांना एक समान दिली. मसाले भात घ्या, मसाले भात घ्या, मसाले भात घ्या, ओ मसाले भात घ्या की, हो घ्या की मसाले भात. खत टाकून झाल्यावरती पाया पाठीमागे लगेचच झाडाला भरव खत वाया जाऊ नये म्हणून आम्ही लगेचच मातीचे मसाले भात प्रत्येक पाहुण्याला पोटभर खाऊ घातला. ही आमची रिया मॅडम आहे, तर ती डायरेक्ट मसाले भात वाढण्यासाठी विहिरी बांधकामवाल्यांचा हत्यार घेऊन आली मसाले भात वाढायला, हात खराब होऊ नये म्हणून. मग आपली ही आमची चिवताई, तिचे पण हात खराब होऊ नये म्हणून ती घरातून डायरेक्ट डिशच घेऊन आली मसाले भात वाढायला. ते सर्व झाले, आम्ही आमची हात पाडून आलो वरच्या मेहराला. म्हटलं चला वांग्यावरची tomato बघून येऊ. मग काय, मी रिया मॅडम चिवताई आलो वांग्यावरची tomato बघायला. वांग्यावरची tomato म्हणजेच ग्राफ्टिंगची tomato. हे आपल्या काकाने नुकतेच सहा ते सात दिवस झाले लावून या ग्राफ्टिंगच्या प्लॉटला. मी, रिया मॅडम आणि चिवताईने प्लॉट वगैरे बघितला. तुम्हाला कसा वाटला? दीड रुपयाचे काडीचं रोप आणि बारा रुपयाच्या काडीचं रोप त्यात काय फरक आहे ते तुम्हाला दिसलाच असेल. फरक फक्त झाडाच्या किमतीमध्ये, बाकी कशामध्येच नाही. मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.